नमस्कार, शिवशंभू मशरूम फार्ममध्ये आपलं स्वागत आहे. हे पाहू शकता, आमचा मशरूम फार्म आहे, शिवशंभू मशरूम फार्म, नांदेड. आम्ही इथं शेतकऱ्यासाठी ट्रेनिंग सेंटरसुद्धा आम्ही उघडलेलं आहे की जे होतकरू शेतकरी आहेत त्यांनी मशरूमचा प्लांट टाकावा. मशरूमच्या प्लांटसाठी काय भरपूर जागा नाही लागत. शेतामध्ये, गोठ्यामध्ये, पोल्ट्री फार्ममध्ये कुठं पण मशरूमचा प्लांट टाकता येतो. हा पाहू शकता. हे आमची फॉगर सिस्टीम आहे. पूर्ण दहा ते बारा तास चालू असते. ॲटोमॅटिक स्विच आहे याला. टेम्परेचर वाढल्यानंतर हे ॲटोमॅटिक स्टार्ट होते. आणि हे पाहू शकता, हे फिल्टर आहे. फिल्टर बसवायचं कारण हे आहे की गाळ वगैरे तुमच्या नोझलमध्ये जाम होणार नाहीत. आणि हे पाहू शकता, कूलरसुद्धा आम्ही चोवीस तास ह्या प्लांटमध्ये लावतो. आणि हे पाहू शकता, हे ह्युमिडिटी फायर आहे, हे पाहू शकता. आणि हा ॲडजस्ट फॅन. हे ॲडजस्ट फॅन खाली बसवायचं कारण हे आहे की जी हवा असते ती जमिनीवर जाड असल्यामुळं जमिनीवर येते आणि ही जमिनीच्या खाली ह्या ॲडजस्ट फॅनच्याद्वारे बाहेर निघते. आणि हा दुसरा फॅन आहे इकडे, हे पाहू शकता. एक साईडनं हवा जाते आणि एक साईडनं फ्रेश हवा मधामध्ये शेडमध्ये येते. हे पाहू शकता, चांगल्या पद्धतीने मशरूम उगवलेले आहेत नॅचरल पद्धतीने. हे पाहू शकता, हे छोटे पीनट आहेत, हे पाहू शकता. सध्या वातावरणामध्ये बदल झाल्यामुळे टेम्परेचर खूप वाढलेले आहे आणि टेम्परेचर वाढल्यामुळे मशरूम प्लांटवरती खूप परिणाम होतो. मशरूम सुकायला लागतात, त्यामुळे जे आपलं आवरेज आहे ते मार खाते. हे पाहू शकता, मशरूम शेडमध्ये सव्वीस टेम्परेचर आहे आणि ब्याण्णव टक्के ह्युमिडिटी आहे. खूप चांगल्या पद्धतीने आहे सध्या. हे फॉगर चालू आहेत, हे पाहू शकता. आणि हे ट्रे सिस्टीम आहे, हे पाहू शकता. ट्रेमध्ये चांगल्या पद्धतीने मशरूम आलेले आहेत.